हॅलो, नमस्ते. Saniya's lifestyle या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तो खूप छान आणि आनंदी जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि माझं जे आहे तर बघा इकडे स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे सकाळच्या डब्याला. तर इकडे मी जे आहे तर भात घालून घेत आहे, कारण की आज द्वादश आहे ना, त्यामुळे जे आहे तर डाळ भात थोडासा पाहिजे. तर मी काय डाळ बनवणार नाही आहे, कुकरमध्ये थोडासा भात लावून घेणार आहे, कारण की डाळ कोणीच खात नाहीत आणि रात्रीची आत्ता सकाळी करून ठेवली ना की मग रात्रीचं पण कोणी खात नाही, त्यामुळे जे आहे ते मी फक्त थोडासा भात घालून घेणार आहे, कारण की मिस्टर कामाला जाणार आहेत, मुलं शाळेत जाणार आहेत आणि मला एकलीला जे आहे तर तेवढं काय लागत नाही, त्यासाठी जे आहे तर मग नुसता भात करून घेणार आहे. इकडे जे आहे तर बघा माझी जे आहे तर भात लावण्याची तयारी चालू आहे. सकाळचं टायमिंग जे आहे ना बघा तर कसा जातो ना हे समजून येत नाही आणि त्यामध्ये किती पण लवकर उठलं ना की तरी पण आवरत नाही आहे. तर इकडे चाललेलं आहे माझं आता तांदूळ धुवून घेतलेले आहेत, मीठ घालून घेतलं आहे आणि घाईघाईमध्ये काय केलं माहिती का, झाकण घेतलं आणि तसंच लावून गेलं. नंतर लक्षात आलं की अरे गडे मी मीठ घातलं आहे पण त्याला मिक्स करायचे विसरले आहे. <laughs> त्यानंतर रिटर्न झाकण काढलं, मिक्स केला आणि त्यानंतर कुकर रिटर्न लावून दिला. आणि इकडे जे आहे तर बघा मला मटकीची भाजी पण करायची आहे. तर चला मटकीची भाजी करण्यासाठी जे आहे तर मी अगोदर कांदा आणि टोमॅटो कट करून घेणार आहे आणि मिक्सरला जे आहे तर मी थोडंसं आलं लसूण जे आहे तर बारीक करून घेतलेलं आहे. ती पेस्ट मी जे आहे तर अगोदरच करून ठेवते, म्हणजे काय होतं माहिती का, सकाळच्या घाईमध्ये जे आहे ना पटकन होत नाही, त्यासाठी जे आहे अगोदर केलेली असते, मग फ्रीजमधली काढायची आणि डायरेक्ट भाजीमध्ये घालायची असं आहे. पण कांदा आणि टोमॅटो जे आहे ते मी कट करून घेते. ते सारखं तर भाजीला मग तेच दिसतं की कांदा टोमॅटो कट केलेलं, पण मी अगोदर मला ज्या टायमिंगला वेळ भेटेल ना त्या टायमिंगला लसूण आणि आलं पेस्ट करून ठेवते, 2 दिवसाची म्हणा किंवा जेवढी आपल्याला पाहिजे तेवढी. तर चला इकडे मी मस्त कांदा जे आहे तर कट करून घेत आहे. सकाळची घाई गडबड म्हणताना तर खूप असते मागं आणि त्यामध्ये मुलांचा आवरायचं असतं, मुलगा उठलेला आहे त्याचं पण चाललेलं आहे, त्याची आता आंघोळ वगैरे काही होईल. ते काय करतो माहिती आहे का, इकडं मला बोलतो, इकडं मग मी त्याला पण बोलत होते आणि माझं पण स्वयंपाकाचं चालू होतं. आणि भाज्याचा खूप प्रॉब्लेम येतो, कोणाला काय आवडतं कोणाला काय आवडतं. मुलगा जे आहे तर मटकीची भाजी खात नाही, त्याच्यासाठी जे आहे तर मला भेंडी पण बनवायची आहे. मग म्हणलं चला भेंडी काय बनवू आणि मटकीची भाजी काय बनवू, आणि मिस्टर जे आहे ते भेंडी खात नाहीत असं आहे. म्हणजे कोणाचं काय आणि कोणाचं काय चालूच असतं. त्यामध्ये जे आहे ते मी टाईम बघत होते सारखं की किती झाला आहे किती नाही, मला वाटलं की खूप लेट होईल त्यासाठी. आणि इकडं कांदा टोमॅटो जे आहे ते कट करून घेतला आहे. आता मटकीच्या भाजीला जे आहे ते मी फोडणी देऊन घेणार आहे अगोदर, म्हणजे काय होईल माहिती का, पटकन एक एक जर का करून ठेवलं ना तर मग होऊन जाते. आता मी एकड भात लावलेला आहे आणि एकड मटकीची भाजी टाकून घेत आहे. आणि तेल जे आहे ते वाटीमध्ये काढलेलं होतं ना तर तेच घेऊ लागले आणि मुलगा जे आहे ना तर तिकडून मला सारखंच बोलू लागला. आणि त्याची त्याची जे आहे आंघोळ वगैरे झालेले असले ना की त्याची ते आवरून घेतं. फक्त काय असते त्याचं की मम्मी पटकन आवर, मला लेट होत आहे किंवा उशीर होत आहे असं बोललेलं असतं. तर मग माझं चालूच असतं. मग इकडं मी जे आहे ते बघा इकडं गरम पाणी करायला ठेवलेलं आहे, कारण की मटकीच्या भाजीमध्ये जे आहे ते मी गरम पाणीच घालत असते, पटकन होऊन जाते मटकीची भाजी त्यासाठी. आणि इकडे भेंडी मी काय केली ती माहिती का, धुवून ठेवली होती तर लगेच कट करायला घेतली, म्हणलं उशीर नको व्हायला त्यासाठी म्हणलं कट करून घ्यावं. आणि त्याची जी आहे ते शाळेत जाण्यासाठी जे आहे ते त्याची तयारी चालू, त्याच्या त्याच्या वस्तू ज्या आहेत ना तर ते घेत असतो. आणि रुमाल म्हणताना तर खंडीभर बी आणून ठेवले किंवा किती बी आणून ठेवले तरी रुमालाला एक काहीच कमी नसते. हे काय करतात माहिती का, एक रुमाल घेतात आणि आज वापरलं की नाही तर लगेच दुसऱ्या दिवशी धुईला टाकतात, असं आहे त्यांचं. तर चाललेलं आहे इकडं. चला, मी अगोदर जे आहे ते भेंडी कट करून घेते. खूप घाई असते सकाळची आणि चहा पण करायचा राहिलेला आहे. मिस्टरांचं चाललं होतं, मिस्टर आंघोळ करत होते, त्यामुळे त्यांचं काही नव्हतं की चहा करण्याचं. पण ह्याची आंघोळ झालेली होती आज, त्यांनी ह्याने जे आहे तर लवकर आंघोळ केलेली आहे, मिस्टरांनी थोडी लेट केलेली आहे. आणि काय करतात, टावेल घेतात आणि हाई इथंच टाकून देतात. तर त्यांनी काय केलं माहिती का, त्याला डोकं पुसायचं होतं ना, तर त्यांना खाली त्याच्यात त्यानं टाकलेली टावेल उचलली आणि घेतली आणि बाहेर गेला. म्हणजे काय होतं नाही माहिती का, मी पण बडबड करते कधी कधी, मला पण राग येतो मग त्यांचा, की ज्या वस्तू घेतात आणि वल्ल्या असं अगोदरच तर पावसाने एकतर कपडे वाळत नाहीत. तर इकडं माझी भेंडी बी कट करून झालेली आहे, थोडी राहिलेली आहे, थोडी झालेली आहे. चला, तर मी अगोदर जे आहे तर पटकन भेंडीची भाजी करून घेते. <laughs> आणि हे काय होतं माहिती का, त्याचे जे हे असतात ना बुडं, ते भरून घेते, नाही तर मग तिथं सगळं असं चिप चिप लागल्यासारखं होतं आणि मग ते मला वेगळंच वाटते. अगोदरच तर बाहेर पाऊस चालू आहे, त्या पावसाने एक वैताग दिला आहे आणि त्यात नंतर आपले कामं असतात. तर भेंडी कट केल्याच्या नंतर असं वाटतं की खूप भरपूर आहे आणि बनवली ना भेंडी की एकदम कमी होऊन जाते. तर चला, अगोदर भेंडीची भाजी करून घेते. आणखी आठा लावायचं म्हणजे पीठ लावायचं राहिलेलं आहे. आणखी चपात्याचं ते इकडं भाजी झालेली आहे. थोडं शेंगदाण्याचं कूट मी घालून घेत आहे. आमच्या इथं मी घालते की शेंगदाण्याचं कूट ह्याच्यामध्ये मला आवडतं, त्यासाठी चाललेलं आहे इकडं. आता माझी बडबड चालू असते किंवा मला जे आवडेल ते म्हणत असते मी. सकाळचं खूप हे असतं आणि तुमच्याशी गप्पा पण चालू होत्या, पण त्याच्यामध्ये काय होतं माहिती का, मुलं बोलायलेली असतात, पाठीमागं मुलगी जी आहे ते झोपलेली होती, आता ती पण उठेल कारण की खूप लेट झालेला. चला, मी अगोदर आठा लावून घेते. आणि इकडे जे आहे ते भेंडीची भाजी पण झालेली आहे. यात पण मी थोडंसं जे आहे ते शेंगदाण्याचं कूट घालून घेत आहे. मला भेंडीच्या भाजीमध्ये थोडी चिपचिपी होती ना, त्यासाठी जे आहे ते मी शेंगदाण्याचं कूट जे आहे ना तर भेंडीच्या भाजीला थोडं शिल्लक घालते, म्हणजे अशी जी चिकट होते ना तर ती होत नाही तेवढी आणि मुलं पण खूप आवडीनं खातात त्यामुळं. आणि पीठ लावून घेतलेलं आहे मी आता, तर लास्ट राहिलेल्या आहेत माझ्या चपात्या किंवा पोळ्या बनवायच्या बास. मग झालेले आहे, भात झालेला आहे, भेंडीची भाजी झाली, मटकीची भाजी झाली. हे झालं ना की खूप लोड कमी होऊन जातो. आता राहिलेल्या आहेत चपात्या आणि मला खूप छान वाटलं की माझ्या ज्या आहेत तर एवढं भाज्या तर झालेल्या आहेत पण चपात्या राहिलेल्या आहेत. चपात्याला किंवा पोळ्याला जास्त वेळ लागत नाही. आणि त्यांना काही दोन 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 तीन तीन बनवून दिले की त्यानंतर आम्हाला, मला आणि मुलीला नाही एक दीड झाली तरी बास होऊन जाते, कारण की ती पण शाळेमध्ये जाते, ती तर काही डब्याला नेत नाही. तिला जे आहे ना तर डब्याला वेगळंच बनवावं लागतं. हे फक्त झालं मिस्टरांसाठी आणि मुलासाठी आणि माझ्यासाठी पण दिवसभराचा आपला जे स्वयंपाक असतो ना ते, कारण की मी माझ्यासोबत सकाळचाच करून घेते थोडासा, जेवढा लागेल तेवढा. काय होतं माहिती का, 3-4 माणसं नाहीत आणि त्यासाठी प्रत्येकासाठी वेगळं करायचं म्हणल्यास खूप अवघड आहे. त्यासाठी जे आहे ते मी तिघाचं वेगळं बनवते आणि मुलीचं वेगळं बनवते. मुलगी जी आहे तर कसलं तिखट खात नाही ना, तर त्यामुळे तिला जे आहे तर थोडीशी भाजी म्हणा किंवा काही म्हणा तर तिला वेगळंच बनवून द्यावं लागतं, तिला जे आवडेल ते, नाही तर मग ती काही खात नाही असं पण. तर इकडे चाललेल्या आहेत माझ्या चपात्या चाललेल्या आहेत, तिकडं मुलगी पण उठलेली आहे. त्या दोघं बहीण भावंडाचं जे आहे तर काय गप्पा खाली मारतात काय माहिती ते. असे जर कमी कामात असेल तर खूप शांत राहतात. आणि मला थोडंसं फ्री टाईम असला किंवा मी झोपलेली असले ना, ते ह्या दोघाचे इतके भांडण सुरू होतात, त्यामध्ये धड ते झोपू देत नाहीत आणि बसू देत नाहीत. आणि आता सध्या जे आहे तर मुलीचा थोडासा अभ्यास राहिलेला होता. ती काय करते, दिंडी असल्यामुळे तिनं काहीच केलेलं नव्हतं, त्यांच्या शाळेत दिंडीचा कार्यक्रम असल्यामुळे. आणि मग सकाळी झोपेतून उठले आणि नंतर मग मला सांगते की मम्मी, मला खूप अभ्यास दिलेला होता आणि माझा राहिलेला आहे. तर मग त्यांचं खाली जे आहे तर तेच चाललं होतं आणि माझं चाललं होतं एककडे विचार करणं, एककडे चपात्या करणं, खूप काही काही ज्या गोष्टी आहेत तर ते चालूच होत्या. मग <laughs> चला, कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला नक्की सांगा आणि आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जावा. तर चला, करून घेते मी माझे राहिलेले कामं. आणि मला जे आहे तर बघा, सकाळच्या घाईमध्ये जे आहे तर घाम खूप येऊ लागला. बाहेर पाऊस चालू आहे तरी पण गरमी कशी होत आहे काय माहिती. तर चाललेला आहे इकडं माझा स्वयंपाकाचा लोड. तर चला, चपात्या करून घेते मी.
आता जे आहे तर माझा स्वयंपाक आवरलेला आहे आणि खूप छान वाटत आहे बाबा. माझा आता स्वयंपाक आवरलेला आहे, त्यामुळं चाललं इकडं कचरा भरून ठेवला आहे, इकडचं आवरायचं राहिलं आहे. आणि स्वयंपाक मी दाखवते तुम्हाला सगळं. चपात्या पण डब्यात घालून ठेवल्या आहेत, झाकण लावून ठेवायचं आहे फक्त. काय आहे माहिती का, ह्या ज्या भाज्या आहेत ना, तर ह्या ह्याच्यामध्ये काढून ठेवायच्या राहतात वाटीमध्ये. तर चपात्या तर ठेवल्या आहेत मी डब्यामध्ये घातल्या ना की चपात्या एकदम मऊलूस राहतात, त्यामुळं इकडे भात पण. चला, भाज्या काढून घ्यायच्या राहिलेल्या आहेत. फक्त एवढं आहे की आज इथलं जे आहे का तर थोडंसं आवरलेलं आहे. तर आता ही साडी जी आहे तर कालचे घातलेले कपडे आहेत ते हे धुवायचे आहेत, तर त्यामुळे जे आहे ते ह्यांना काही घड्या घालण्याची गरज नाही. तर चला, मी राहिलेले कामं करून घेते. तुम्ही खूप घाम येतोय, गरम व्हायला. आणि बाहेरचा पाऊस काही बंद नाही बरं का, बाहेरचा पाऊस चालूच आहे. नाही तर म्हणतात की पाऊस बंद आहे की काय की, बंद नाही आहे. पावसानं आमच्या इथं जे आहे ना तर खूप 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 हे केलेलं आहे, वैताग दिलेला आहे, वैताग पावसाने. रोजचा कंटिन्यू चालू असतो. तर चला, व्हिडिओ पूर्ण.